किती वेळ झाला बाई मी काम करतेय, अजून ही पोरगी किती वेळ मोबाईल बघणार आहे काय माहिती. दिवस रात्र त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असती आणि ते कानामध्ये कापसाचे बोळे घालून बसलेली असती. एका ना एका दिवशी ही पोरगी तर बहिरीच होणार आहे. जाऊ दे. राणी, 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 ए informationl queen, ऐकू येतं का जरा? थांब, मीच येते तिथं, बघू ही पोरगी काय करतीये. हं? काय करतीयस तू? तुला इतक्या मी चार पाच हाका दिल्या, तुला ऐकायला नाही का आल्या? काय आई, काय म्हणालीस का? नाही ना, मी तर काय बोललेच नाही ना. मी तर तोंडाला चिकटपट्टी लावून बसलीये. दिवस रात्र त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असती. काहीतरी काम धंदे तरी करत जा. आई, तुझी तरी रोजचीच कटकट आहे. आता मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात म्हणल्यावर आता मी काय करणार? अगं बाई, आम्ही तुमच्या वयात असताना चार वाजता उठायचो, भांडी घासायचो, गायना वैरण टाकायचो, त्यानंतर भाकऱ्या करायचो, स्वयंपाक करायचो आणि तुला साधा चहा बनवता येतो का? त्यानंतर शाळेमध्ये जायचो, शाळेतून घरी आल्यावर परत शेतामध्ये पण जायचो. आई, मी आता काय करू? बाहेर कामाला जाऊ का आता शेती सुरू करू? तुला जमल का शेती करणं? दिवस रात्र तर तू त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असतीस. काय आई, मी कधी मोबाईल तरी बघते का? आण ना इकडं तुझा मोबाईल, आण ना इकडं, बघू दे बरं तुझ्या मोबाईलचा स्क्रीन टाइम किती आहे. दिवस रात्र त्या मोबाईल मध्ये रील्स बघत बसलेली असती. नाही नाही, नको नको, राहू दे, नको स्क्रीन टाइम बघू, मी असंच बोलले. अगं बाई, मी तेच तुला सांगतेय, दिवस रात्र मोबाईल बघत बसलेली असती, स्वतःच्या आरोग्याची काही काळजी तरी करत जा. दिवस रात्र ते चिप्स आणि कुरकुरे खात बसलेली असतीस. काय आई, मी खाते की आता पालेभाज्या. रात्रीची पालकची भाजी खाल्लीस का? अगं आई, ती पालकची भाजी थोडी कडू झाली होती. हो, ती पालकची भाजी जरा कडूच असते. स्वतःच्या आरोग्यावर जरा लक्ष दे आणि त्या मोबाईल पासून जरा दूर राहा. आई, तू म्हणतीस ना की त्या मोबाईल पासून जरा दूर राहत जा, तर ठीक आहे, त्या मोबाईलला आजपासून हात सुद्धा लावणार नाही. आणि तू म्हणतेस ना की पालेभाज्या खात जा, तर ते आपलं जुनं पॉली हाऊस आहे ना, त्यात मी तुला भाज्याच पिकून दाखवते. बरं बरं ठीक आहे, तू दाखवच बरं मला भाजी पिकवून. चालतंय तर मग आई, आजपासून मी सुरू करणार आपली शेती.